सांगली कृष्णा नदीचा छोटा बंधारा पाण्याखाली, पाऊस संततधार सुरूच. मिरज आणि सांगलीत पावसाची रिपरिप कायम असून सतत पडणाऱ्या पावसामुळे पाणी पातळीत वाढ होत असून आज सांगलीतील कृष्णा नदीचा छोटा बंधारा पाण्याखाली गेलाय. त्यामुळे छोटा बंधारावरून चांगलीच सांगलवाडीकडे जाणाऱ्या पायवाटांचा संपर्क तुटलाय. तर अकरा फुटावरती पाण्याची पातळी आली असून पावसाची संततधार अजूनही सुरूच आहे.